Yavatmal Washim Lok Sabha मतदारसंघात आज सकाळपासून मतदान सुरळीतपणे सुरू असतानाच यवतमाळ येथील छोटी गुजरी परिसरात लोकशाहीला घातक असा प्रकार घडला. मतदारांना पैशाची आमिष दाखवून त्यांच्याकडून मतदान कार्ड घेण्याचे व पैसे देऊन शाही लावण्याचे प्रकार सर्रासपणे दिसून आले. या घटनेनंतर निवडणूक विभाग व पोलीस प्रशासनाने तात्काळ या गंभीर बाबीची दखल घेत या ठिकाणी पोहोचून तिघांविरुद्ध यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मिळालेल्या माहितीनुसार छोटी गुजरी भागात एका गल्लीत शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांच्या लोकांकडून या भागातील काही मतदार नागरिकांना विश्वासात घेऊन त्यांनी प्रति ओट 500 रुपये देण्याचे व त्यांच्या हातावर शाई लावण्याचे काम सुरू होते. काही लोकांना हा गंभीर प्रकार दिसताच या माहितीची तात्काळ निवडणूक यंत्रणा व पोलीस प्रशासनाला देण्यात आले. तात्काळ पोलीस पोहोचतात या गल्लीत बोटावर शाही लावून पैसे वाटप करीत असलेले लोक तिथून पळून गेले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात मोठी खळबळ माजली होती. त्या ठिकाणावरून पोलिसांनी मतदारांचे नाव नोंद करण्यात आलेले बुक व मतदानासाठी वापरण्यात येणारी शाही जप्त केली. यानंतर शिवसेनेचे उमेदवार संजय देशमुख यांच्यासह शिवसेना व काँग्रेसचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते घटनास्थळी पोहोचले. दरम्यान शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी राजेंद्र गायकवाड यांनी यवतमाळ शहर पोलीस स्टेशनमध्ये संपूर्ण प्रकाराची माहिती देत बंटी जयस्वाल, सुलेमान व शेखर ब्राह्मणे या तिघांविरुद्ध तक्रार दाखल केली. त्यानंतर यवतमाळ निवडणूक विभाग व शहर पोलिसांनी संपूर्ण प्रकरणाची चौकशीला सुरुवात केली होती. मतदानाच्या वेळी यवतमाळ शहरात अशा प्रकारे लोकशाहीसाठी घातक ठरलेल्या या प्रकारानंतर नागरिक, काँग्रेस व उबाठा शिवसेना पक्षाच्या राजकीय नेत्यांमध्ये तीव्र चीड व्यक्त करण्यात येत होती.